आता या वर्षी
मेकर आता नाही येत वाटत तसा पूल ना? आता नाही येत तसा पूल, गेले ते.
असं लावून घ्या ना.
काही मोठं एखादं झाड तरी पाहिजे.
हो, याच्यावर काय
इकडं पण झाड नाही.
सामान घ्या गाडी बी.
नाही बस एक कल कल
बाबू थांबा जरशी. हा गाडी आहे नाही तर थांबा जरशी. हा गाडी पाहिजे सोबते. हे काऊ कशाला उघडी ती?
उघडी तर काय आला?
कशाला उघडी ती उगाच?
ए, पाऊस आहे आतमध्ये काय?
पाऊस अंगावर यायला लागलाय. बोला हो ना आपण.
हा
इकडे पाहिजे ना किती पाणी सुद्धा वावर काय काय झाड जाते.
मोसंबी.
लिंब येते तोडाले.
संताजी.
बाबू.
संत्रा झाड लय मोठाले असतं. हम्म.
मोसमी झाड ते बारीक पाणी संत्रा झाड बारीक पाना.
हा नाही पण मोसंबीची जरा हे म्हणजे बारीकच असते म्हणजे.
हा, मोसमी बारीक.
जागेच आहे पण ते लंब
लय पाऊस झाला.
पुढं लय.
मी तर 48 किलोमीटर.
अर्धा तास.
पक्का पुसून घ्या.
मी 40 किलोमीटर.
काय करून बीबी 30 किलोमीटर.
नाही, इथं काय? इथं काय जाय इथं जायची.
अरे अरे,
काय? हा?
संभाजीनगर 207 किलोमीटर दाखवलं.
लयच पाऊस आहे.
तुम्ही लागणार.
दुपान दुपान.
कर ना.
यावर्षी म्हणले ते ना मग पहिल्यांदा सुद्धा आला तर लयच पाऊस येणार आहे सांगितलेलं.
जाऊ दे. सकाळी जाता येईल. 6ला.
आपल्या इकडे झाला का हो पुन्हा काल परवा? आपल्या इकडे झाला.
होती काय व्हायचं तुला ते?
काय?
कालच्या पण होईल नाही, परवा दिवशी पण होईल.
अय, संकेत, तू तोंड बंद करणार आहे.
तुला तर कस तरी व्हायला, काच उघडा कर मग सगळं.
इतकं काय नाही होत, उलट गाडी धुवून ठेव गाडी आपलीच गाडी आहे. योगेश म्हणला तू गाडी नाही बिनधास्त 2-4 दिवस राह. मी म्हणलं नाही, मी लगेच उद्या 2-4 दिवस राह, गाडी आहे.
पान दिसना का झाड दिसना.
भाऊजी दापत नाही तर तुमच्या बायको धराचं कसं कसं वाढायचं का काही.
भाऊजीच्या मनात सारा ताण आपल्यावरच निघत ना रे बाबा.
काय आता ताण मिळाला हाना तिथं एक दोन.
नाही नाही नाही, मला हाणाचा विषयच नाही तुमचा.
आता काय, आता काय होय?
मी माझ्या बहिणीसाठी भांडा लागली.
गोविंदा अण्णा म्हणे एसटी गेल्यावर रात करता का तुम्ही?
काय माहितीच नाही काय.
होय.
नाही पण खरं बी समजा आता बाय बाय भांडण चालू, तिथं काही माहितीच नाही, ते माणसं काय बोलते ना उगाच समजा.
मी नेमकं झोपू लागलो.
हा.
माझ्या काका बी काही कळणार नाही नेमकं कोणाचं काय.
महादेव काका, महादेव काका कोणाला?
बी काही कळणार नाही. आज चलता चलता झालं ना, विषयच नाही काही.
महादेव काका.
गाडी सुटल्यावर काही नाही होत, गाडीच्या आधी.
अहो इकून ये हो घाण, इकून बी पुसाय.
तिच्या
विशाल झोपेलच होता का? विशाल बोललं नाही, विशाल का ₹5
त्याला बोललं नाही, त्याला पाहिलं नाही.
ते झोपलेलं होतं वाटत.
ते बाप धोका दिला होता ना त्याला, तिथं झोपला होता खाली.
देता बाप पुढा
चांगलं झालं ते
थोडं थोडं चला मग काय करतो.
मला हे
त्याचा बाप काही नाही म्हणला.
नका, थांबा 5 मिनिटं थांबा, लय पाऊस चालू आहे, थांबा.
बापाला आज बोलले मी. ती म्हणलं जाऊ द्या, हे बाबा म्हणले पाहुणे म्हणून गपची बसले म्हणे, मग मागून सगळं होईल म्हणलं. तुम्ही पाहिलं ना म्हणलं, आम्ही काय भांडण करायला आलो म्हणलं एवढ्या लांब तिकडे. आज श्रावणी 1000 रुपये दिले ते, मग मी म्हणलं श्रावण त्याचे पैसे वापस द्या नाही पाहिजे म्हणलं, त्याचे काय पैसे म्हणलं. पुन्हा म्हणतील म्हणलं ते अजून खुलकटी पैसे न्यायला आले ते. ती मग श्रावणी म्हणले गपची पैसे श्रावणचे पैसे. ती म्हणले तुम्ही पहा म्हणलं, तुमची गाडी तुम्हाला बाबा बरोबर बरोबर बोलतो म्हणलं.
काय दिसना बाई, इतका पाऊस चालू आहे.
दिसते त्याला
मोकळी होती त्यात बसत होती. जाऊ दे. ये
नाही घेतला.
म्हणून पण आला.
पाऊस तिकून आहे, तुम्हालाच पाऊस लागणार शरद.
हा, राहू दे मला.
ते गरजाच लागलं.
ढगफुटीत पाऊस आहे पण यावर्षी आता आता पहिलं नंतर कमी आहे म्हणते ते पाऊस.
हा, पहिला सुटच, हा पहिला सुटच पाऊस आहे. हे किती
हे काय होईल, पाणी राहील भरपूर फक्त. हा हा, नंतर काय होईल, नंतर आपले नंतरचे पिक
जिथं पाडा तिथं.
महिन्यानंतर ज्याचं पाणी ते खुद देते.
हो, ते पाणी
दुसरे पिक नाही, पण या लोकांच्यावर आहे. आता लोक जेवारचे काढण्यात आले होते.
हा.
असं मग काय झालंय
लावली साईडला.
तिथं जर केलं.
पूल तरी तरी उतरतायत थोडं मग, आहे का नाही तसं?
ते तिला फायनल गाडी टाकण्याची त्या पाहिजे.
हा, दाखवा मग हे एवढे कस का बसले.
हा, लायसन कुठे 5 मिनिटं.
<laughs>
यायला लपवायला जागा नाही कुठं.
यायला चिट्टा गाडी लावायचं.
आणि परमिट गाडी नाही आपली, ही नाही.
मी काय
हा.
हा.
केलं?
अगं आम्ही त्या बहिणीच्या लग्नाला नव्हतं गेलो का?
हा, पिवळी पार्टीची गाडी.
मामा, मामी, दीदी, वर्षा आणि ते पाच जण आले ना. मला नाही तर नाही घेतलं माझ्या माणसात, ते मला सहा माणसं
पिवळ्या पट्टीचं काय होतं मग?
मुंबईत
जमतच नाही.
हे आपलेच नाही मुंबईत.
यायचं जमत नाही.
हा
ही फक्त या सीटा गाडी.
हा हा असं का?
याला 300.
4 सीटर असते.
हा.
पाणी गाडी जाणं जास्त
हे चार चार पाच
पण आता लय पिवळ्या पट्टीच्या गाड्या आहे बरं, आमच्या गावात तर लयच पाहिलंय मी,
ते मुंबईवर आणलेलं आहे.
लाखाच्या 1.5 लाख 2 लाखाच्या गाड्या आहेत, 1.5 लाखाची गाडी.
म्हणून आहे ना. हा मी तरी यायला म्हणले बरं का, मी म्हणलं हा
आणि ह्याच गाडीची डबल पट्टी असती ना, ही गाडी लागली असती.
वरूनच हा.
ती भाऊजी म्हणले भाड्यानं चालते म्हणून.
तुला मोबाईल झाली 1.5 लाख 2 लाखाची गाडी आणली.
आता म्हणले मी तरड्या जाताना लय गाड्या दिल्या म्हणले इथं पिवळ्याच पट्ट्याच्या.
2 लाखाची आणली, 2 का 2.5 लाखाची.
मी पण अशी कोण गाडी आहे सगळ्या पिवळ्याच पट्ट्याच्या आधी नाही पाहिलं मी.
गाडी नाही 1.5 ते 2.
म्हणले तिची काही खूण असेल रोडला तरी मी स्वतः म्हणलं की आपली गाडी काय तुला भरत नाही म्हणले. तर मला तर वाटतं पिवळ्या पट्ट्याची काही निशाणी आहे का, ही निशाणी ही आहे. पण ड्रायव्हरला लायसन लागत असेल ना,
पिवळे पट्टे काढून टाकू शकतो आपण.
नाही, बनवावं लागलं तिला लाख 1.5 लाख होतो भरतो पुन्हा. त्या नाही नाही, कलरचं नाही, ते RTO घेऊन घ्यायला लागली ती.
पुन्हा कलर मारा मग.
माती घ्यायला नाही पुरत का?
हो, ते ना लाख 1.5 लाख लागला तिला.
नाही नाही, अशीच घेतली, अशीच चालली.
काय होतं?
त्याला काय होणार?
प्रायव्हेट गाड्या आहेत ना, यांना इकडे काय म्हणणार
एकाचीच नाही चांगली फोन घ्यायची 1-1.5 लाखाची.
बरोबर.
आता तरी कुठं जायचं समजा, लयच लय बीबी जास्तीत जास्त लय आपली गाडी पाहिजेच, पण
जेव्हा आता गाडी मला
नाही लय आता गाडी घ्यायची, दुसरं काय नाही घ्यायचं आता. आपली गाडी पाहिजेच कुठं जास्त टाइम असा भांडा तांडा उशिरा पाशिरा निघताय.
बसचं काय खरं नाही. भांडण भांडण करून आराम
गाडी घेतल्यावर मग मस्त 2-4 दिवस शिकतो.
आरामशीर निघायचं मस्त.
मग 10 वर्षी लगे यायची वाट पाहायची गरज नाही.
ते बी घेते ना पुढच्या वर्षी गाडी.
मग लगेच तिकडे नसतं गेलो का आपण अंबडला.
हा आपण गेलो असतो आपण त्याच्या घरी गेलो असतो डायरेक्ट.
आमच्या घरी आले असते ना ग मग.
माय लय दैन झाली की माय आमची येताना
आम्ही आमच्या घरापासून उभा आलो बाय.
घरापासून उभं होतो आम्ही.
हो काय हे बरं वाटू नाही.
लय पाऊस झाला ग, वावर पाणी
लय पाऊस लय इकडं नाही, आता बंद झाला इकडं. बंद झाला बाबा, कमी आहे इकडं
दोन गावला एक पाऊस
आता.
या बघा बहुत
हा, ते जिथं पडला तिथंच आहे पाऊस.
हा बा कुठं गेलं ना
इकडून कसं पुस. <laughs> हा.
गाडी काढ ना थोड्या टाका.
काकाला खाली करा. हो का? वर करा.
हॅलो
गाडी खाली चालता ना.
नग बाबा, नग बाबा, तिथं छान दिसत नाही का?
ये मारतो गाडी चालेल थोड्या वेळाने मार.
गाडी सगळं.
हा गाडी.
मॅगी.
व्हिडिओ मोबाईल जाईल.
हो,
आपल्याला काही पैसे नाही भेटत.
आम्हाला नाही भेटत.
किती का जाणायचे जाते नादात.
त्याचा व्हिडिओ पाहिला का? ती ट्रेन मध्ये मोबाईल पाहती आणि ट्रेनचं दार बंद होतं ते नाही का मेट्रो, ते असा मोबाईल घेतो पोरगा त्या पोरीच्या हातातला,
हा. हा. नाही, ते ओळखीचे असते, व्हिडिओ कॉल.
ते काढते व्हिडिओ, पण तसं होतं ना
हा.
आणि एकाच एक दुसरा दाखवा.
मग.